रेकॉर्ड ब्रेक गर्दी, त्सुनामी, टॉवर, आकाश असे गगनचुंबी पाळणे, आकर्षक विद्युत रोषणाई, खाण्यापिण्याची व खेळण्यांची थाटलेली दुकाने असा माहोल अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील महाशिवरात्री यात्रेस पाहावयास मिळत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावची महाशिवरात्री यात्रा ही संपूर्ण राज्यात प्रसिद्ध अशा यात्रेपैकी एक यात्रा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोपरगाव शहरात महाशिवरात्री निमित्ताने बाजारद या ठिकाणी महाशिवरात्री यात्रेचे उत्तम असे आयोजन करण्यात आले आहे. त्सुनामी, टॉवर, आकाश व गगनचुंबी पाळणे, ब्रेक डान्स, लहान मुलांच्या पाळण्यासह नवीन पाळणे या यात्रेचे मुख्य आकर्षक ठरत आहेत. या नवीन पाळण्याचा आनंद घेण्यासाठी कोपरगावकरांनी रेकॉर्ड ब्रेक गर्दी केल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. सदर यात्रेत पाळण्याबरोबरच चारही बाजूंनी खाण्यापिण्याची, खेळण्या अशी वेगवेगळी दुकाने थाटली असून कोपरगावकरांनी या थाटलेल्या दुकानातून वस्तू खरेदीसाठी व विविध खाद्यपदार्थ आस्वाद घेण्यासाठी मोठी गर्दी केल्याचे चित्र रोज दिसत आहे. यावेळी अक्षरशः त्सुनामी, टॉवर, आकाश व गगनचुंबी पाळणा व ब्रेक डान्स पाळणा खेळण्यासाठी कोपरगावकरांनी रांगाच रांगा लावल्या होत्या. यावेळी आयोजकांच्या वतीने यात्रेचे उत्कृष्ट असे आयोजन नियोजन करण्यात आले असून नवीन पाळणे, खेळणी व खाण्यापिण्याची दुकाने, आकर्षक विद्युत रोषणाई, सर्वत्र CCTV कॅमेरे, धूळ उडू नये यासाठी ग्रीन मॅट, स्वच्छता यासह सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनासह खाजगी महिला व पुरुष बाउन्सर तैनात करण्यात आले असल्याने उत्कृष्ट आयोजन नियोजनामुळे तसेच अशा सुरक्षित वातावरणामुळे या वर्षी यात्रेत रोज रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहावयास मिळत आहे. यावेळी यात्रेसाठी आलेल्या नागरिकांनी यात्रेच्या उत्कृष्ट आयोजन नियोजनासाठी आयोजकांचे भरभरून कौतुक केले आहे. कोपरगाव शहरात अतिक्रमण हटाव कारवाईमुळे कोपरगावकरांची बाजारपेठ काही अंशी ओस पडली होती. मात्र सदर शिवरात्री यात्रेस निमित्ताने बाजारपेठेला चालना मिळाली असून यामुळे बाजारपेठेला दिलासा मिळण्यास मदत होणार आहे. सदर यात्रेत दिवसागणिक रेकॉर्ड ब्रेक गर्दी होत असून कोपरगावकरांनी या आनंदोत्सवाचा सुखद अनुभव घेण्यासाठी या यात्रेत यावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी आयोजकांच्या वतीने नगरपालिका, पोलीस प्रशासन, यात्रेतील दुकानदार, पाळणा मालक व कोपरगावकरांचे आभार मानण्यास आले आहे. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
महाशिवरात्र स्वराज सूर्यवंशी यांनी घेतले आहे. त्यांना जोडीदार आमचे गुड्डू झावरे, नाजिम भाई आगलावे आणि आमचे पाळण्यावाले मनोज मैंड आणि गुरु यांनी हे केलेले. आम्ही सुरुवात ही लक्ष्मी आई जे तुळजा भवानी मुंजोबा यांना लाईटिंग लावल्यापासून, झेंडे बदलण्यापासून केली. आणि सर्वात पहिले आमचे राजाभाऊ झावरे यांनी नारळ फोडलं, विकास भाऊ वाढव यांनी फोडलं, दत्ताजी काले यांनी फोडलं व माझा मित्र परिवार सर्व होता. या शिवरात्रीत आम्ही नवीन याच्यानी Bouncer, ladies bouncer, gent bouncer, परत त्सुनामी, नवीन नवीन पाळणे आणले व कुठे बी धूळ नाही, काही नाही, अशा पद्धतीचं नियोजन सर्व आमच्या सहकाऱ्यांनी केलं. नाजिमभाई असू, स्वराज असू, गुड्डू असू, सागर मंजूळ असू, या सगळ्यांनी एक जीवानी काम केलं. आम्ही शिवरात्र चांगल्या पद्धतीने घडवलेली आहे आणि याच्या पाठीमागं आम्हाला पोलीस स्टेशनचं बी चांगला भक्कम साथ आहे आणि नगरपालिकेने बी चांगलं सहकार्य केलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. बरोबर ना भूतो ना भविष्य ही अशी जत्रा झालेली आहे. सर्व सहकाऱ्यांचा आणि आमच्या सर्व युवक वर्गांनी जत्रा हातात घेतलेली आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच दोन पाळणे हे आमच्या कोपरगावात आलेले आहे नवीन. आणि मी नागरिकांना एवढं आवाहन करतो का जत्रेला मोठ्या संख्येत उपस्थित राहावा, चांगला आनंद घ्यावा जत्रेचा. आणि पुढच्या वर्षीची जत्रा, या पुढच्या वर्षीच्या जत्रेत 5 पाळणे आम्ही नवीन आणायचे असा ध्येय केलेलं आहे आम्ही, आणि आम्ही ध्येय पूर्ण करणार असं मी गाव इथे येतो.
दरवर्षी मी इथे या कोपरगावमध्ये जत्रेत येते. दरवर्षी धुळीचं प्रमाण असतं. यावर्षी मॅट टाकलेलं आहे तर धूळ या कोपरगावमध्ये दिसत नाहीये आणि जागोजागी CCTV कॅमेरे, पोलीस बंदोबस्त आहे आणि महिला कॉन्स्टेबल आहे आणि म्हणजे लई भारी आज इथं वातावरण आहे कोपरगावमध्ये. आणि आयोजकांचे पण खूप खूप धन्यवाद की त्यांनी खूप चांगला इथे बंदोबस्त पण केलेला आहे आणि नियोजन पण खूप छान आहे. नाही, महिलांना काही त्रास नाही आहे कारण बंदोबस्त एवढा आहे.
त्यावेळेस आपण दोन नवीन पाळणे आलेले, त्सुनामी आणि टोरडा, तसंच होडी पण आहे, मोठा पाळणा आहे. तर तसंच आपण इथं शिवरात्री निमित्त यावेळेस आपण बाउन्सर ठेवलेले आहे, लेडीज बाउन्सर, जेंट्स बाउन्सर. धुळीचं कुठलंही प्रमाण नाही आहे. तसं झालं तर आमचे सहकारी नाजिमभाई शेख, सागर भाऊ मंजूळ, गुड्डू भाऊ जावरे, अमित आगलावे, अमोल मोरे आणि अमोल बागुल, तर आमचे सहकार्यांनी सगळं सहकार्य केलं आपल्याला. जसं आपण रस्त्याला बघितले तर मॅट पण टाकलेली, तर तसं आपण पोलीस प्रशासन पण आहे, लेडीज बाउन्सर ठेवले आपण प्रत्येक पाळण्यावर, CCTV footage आहे. 8-9 तारखेपर्यंत राहणार आहे जत्रा. आपण महाराष्ट्रात कोपरगाव जिल्ह्यात आपण पहिल्यांदा हे दोन पाळणे आणलेले आणि याची जे फी जरी म्हटलं ना तिकीट, ते एकदम नममात्र ठेवलेले, म्हणजे एकदम कमी ठेवलेले. सर्वांनी यावं यावेळेस.
जत्रेमध्ये नवीन नवीन पाळणे आलेले, त्याच्यामुळे सगळ्यांना उत्साह वाढलेला आहे आणि सगळ्यांना एक नवीन अट्रॅक्शन जवळजवळ फार वर्षापासून नव्हतं, या वर्षी नवीन नवीन जवळजवळ 5-6 पाळणे नवीन आल्यामुळं जनतेला बी महाशिवरात्रीचा पूर्ण आनंद घेत आहे.
सुरक्षा बाबतीत सर्वात चांगली व्यवस्था आहे, धूळ कमी आहे. महत्त्वाचे म्हणजे एवढी गर्दी राहून सुद्धा सगळ्या पब्लिकला सगळ्यांचा आनंद घेत आहे पाळण्यांचा.
कोपरगावच्या महाशिवरात्रीनिमित्त आज आम्ही या त्सुनामी नावाच्या ज्या नवीन पाळण्यामध्ये बसलो, हा अतिशय सुंदर आणि अतिशय निर्भीड प्रकारचा आहे. बेसिकली तिथे जर बघितलं आपण तर तिथे बसणं म्हणजे सगळ्यात अवघड गोष्ट आहे. पण आज सगळे मुलं, माझा मुलगा मल्हार पण आज तिथे बसू शकला, तर मी खरंच धन्यवाद देतो की अशा टाईपचे पाळणे कोपरगावात तुम्ही आणले, त्याबद्दल मनस्वी धन्यवाद.
Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात. लॅब तपासणीवर 50% सूट. एक्स रे फक्त 100 रुपयात. औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655.